श्रद्धावान भक्तगणांनो छत्रपती शिवाजी पेठ ज तेथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा तुमची छोटीशी देणगीही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल संपर्क बसवराज महाराज अलगपे गुगल पे सत्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्त्याहत्तर देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्य कार्य ही नम्र विनंती नमस्कार मी मेघा स्वागत असेल कुठतरी जाऊन विचार करा मनाच्या कोपऱ्यातून त्या जागेला मोकळं करा आणि येणाऱ्या दोन तारखेला मला असू दे किंवा माझ्याबरोबर बरोबर उभे असणाऱ्या सर्व उमेदवारांना असू दे हात असू दे कपशी असू दे काँग्रेस आणि रासपा आघाडीच्या या सर्व उमेदवारांना विजयी करा मी सगळ्यांना विनंती करतो अंक पाच आणि प्रभाग क्रमांक सहा या दोन्ही प्रभागाच्या मध्यभागी आयोजित आज प्रचार सभेस उपस्थित आमचे नेते राज्याचे माजी मंत्री आमदार विश्वजित तथा बाळासाहेब कदम ज्यांनी आत्ता मगाशीच मनोगत व्यक्त करून पुढच्या सभेला गेले ते खासदार विशालदादा पाटील माझे आमदार आमचे नेते विक्रमसिंहदादा सावंत आदरणीय साहेब आणि प्रभाग क्रमांक पाच म्हणून जे उभ्या आहेत ज्यांच्या हातात खरखर आपण या प्रभागाची जबाबदारी देणार आहोत ते विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून ज्यांनी स्वतःचं सामाजिक कार्याचा एक वेगळा तसा शहरामध्ये उभा केला तसे ॲडव्होकेट युवराज उर्फ बाळ निकम त्याचबरोबर या प्रभागाच्या दुसऱ्या उमेदवार ज्या डॉक्टर लालू हैदराबादे यांच्या भगिनी आहेत जे सतत सामाजिक कार्यामध्ये आपल्यासमोर सहभागी असतात त्या असत हयात बी कासिम गौंडी आणि प्रभाग क्रमांक सहाचे आत्ता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं खर तर बाळासाहेब सर्वात जास्त नगरपालिकेच्या विरोधात आंदोलनं कुणी केले असतील तर ते रेकॉर्ड होईल विक्रम ढोणीने केलं असं तरी म्हणजे नेहमी लोकांच्या प्रश्नासाठी धडपडणारा नेहमी नगरपालिका किंवा प्रशासनाच्या विरोधात आपलं मत व्यक्त करणारा ते प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार जे रासप युतीचे उमेदवार आहेत त्यांचं चिन्ह बशी आहे असे आमचे मित्र विक्रमसिंह दादासो ढोणे त्याचबरोबर आमच्या दुसऱ्या भगिनी ज्या हात चिन्हावरती सहामध्ये उभ्या आहेत त्या मनीषा सचिन माने हे सगळे उमेदवार बाळासाहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांच्या मधून आलेली नाव आहे म्हणजे लोकांवर लादलेले उमेदवार नाही आहेत केवळ तुमच्या सगळ्यांच्या आग्रहा आता ज्येष्ठ इथं लवटे काका इथं आहेत त्यांचीही आम्ही संमती घेतली होती बऱ्याच ज्येष्ठ लोकांची शौकत चाच्यांची संमती घेतली होती हैदराबाद काकांची संमती घेतली होती माने पाटील साहेबांची संमती घेतली होती सगळ्यांची संमती घेऊन आम्ही हे उमेदवार ठरवलेले आहेत दादानी या प्रभावाचे सगळे सर्वे केले मागच्या वेळेस ही नगरपालिकेची निवडणूक झाली प्रभाग क्रमांक पाचमध्ये काँग्रेसच्या दोन्ही उमेदवाराला भरघोस मताने तुम्ही निवडून दिलं परंतु दुर्दैवानं प्रभास क्रमांक पाच मधून काँग्रेसकडून उभा असणारे आमचे इक्पाल पट्टूभया गोंडी यांनी काँग्रेसचं नेतृत्व मान्य ने केलं होतं विक्रमदाचं नेतृत्व मान्य ने केलं होतं विक्रमदाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ने त्यांनी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवली होती परंतु कोरोनाचा दुर्दैवी काळ आदरणीय विक्रमदाच्या आमदारकीच्या काळामध्ये आला होता त्यावेळेस पट्टूभयांचा दुर्दैवी अंत झाला आणि नंतर त्यांच्या अंतानंतर पोटनिवडणूक झाली त्यावेळेस सुद्धा बाळासाहेब आम्ही सगळ्यांना विनंती केली की ही काँग्रेसच्या चिन्हावरती पट्टूबाई इथं निवडून आले होते पट्टूबायांचा अंत झालेला आहे तर ही काँग्रेसची जागा आहे तर काँग्रेसच्या चिन्हावर आपण त्यांच्या चिरंजीवाला आपण बिनविरोध करूया अशा पद्धतीचा प्रस्ताव दादानी मांडला परंतु काही लोकांच्या हट्टामुळं ती निवडणूक मुद्दाहून लादण्यात आली तुमच्या माहितीसाठी सांगतो तो एबी फॉर्म जो पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून फॉर्म ठेवलेला असतो तो फॉर्म त्यांच्या हातात द्यायचं सुद्धा व्यवस्था केली होती की तुम्ही काँग्रेसच्या चिन्हावर उभा राहा परंतु काही लोकांच्या हट्टामुळं ज्या प्रवागानं काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून दिलं होतं आणि त्याच्या वारसाला आपण काँग्रेस पक्षाकडून उभं करत होतो कर अगदी बिनविरोध करत होतो अशा पद्धतीचं धोरण होतं परंतु त्यावेळेस काही लोकांच्या हट्टामुळं त्यांचे चिरंजीव त्यांच्या बाजूने दुसऱ्या चिन्हावरती उभारले तरी सुद्धा लोकांनी काँग्रेस पक्षालाच न्याय दिला त्यांच्या चिरंजीवाचा सुद्धा तुम्ही करा कारण चांगल्या विचाराची माणसं आपण आहात काय चाललंय काय नाही हे सगळ्यांना समजतंय आता जनता वेळी राहिलेली नाही आहे कुणाच्या एकाही हुकुमशाहीला इथं बळी पडणारी जनता राहिलेली नाही आहे प्रत्येकाच्या सदविवेक बुद्धीनं सद प्रत्येक जण मतदान करतोय त्याला सगळं कळतंय चांगलं काय वाईट काय कळतंय अगदी तुम्हाला विधानसभेची दोन हजार एकोणीसची आता परवाची निवडणूक झाली परवाच्या निवडणुकीत सुद्धा जत शहरानं विक्रमदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे बाळासाहेब अगदी पन्नास पन्नास टक्क्यावर दोन्ही उमेदवारांना मतदान झालेलं आहे आणि लोकसभेमध्ये तर विशाल दादा दोन हजार मतांचं मत देखील मिळालं म्हणजे सांगायचं सा कारण हे की हे आपल्या काँग्रेस दार्जिनी विचारसरणीचे किंवा पुरोगामी विचारसरणीचे इथले सगळे मतदार आहेत जत वासी आहेत आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा का ही महत्वाची निवडणूक आहे कारण येणारी निवडणूक ही पुढच्या पाच वर्षाचे भविष्य ठरवणारी किंवा पुढचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे तुमच्या मनामधला जो विचार आहे तुमच्या मनामध्ये जे आहेत विचार आज मगाशी मुक्ती साहेबांनी फार चांगलं सांगितलं किती जातीवादी रंग आलेले आहेत बघा निवडणूक आली की फक्त जातीवादी रंग आणले जातात विकास कामावर कुणीही बोलत नाही अरे आज आम्ही तुमच्या घरापर्यंत प्रत्येकाच्या व्हिजन पोच केलेलं आहे माझी सगळ्याला कळकणीची विनंती आहे वेळ काढा वेळ काढा आणि हे व्हिजन व्यवस्थित वाचून काढा तुम्हाला समजत की काय करू शकतात आणि काय शक्य आहे जे शाश्वत आहे तेच तुम्हाला दाखवलेलं दा आहे जे हवाई हो स्वप्न तुम्हाला दाखवलेलं आहे शाश्वतच स्वप्न दाखवलेले त्यामुळं माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे आम्ही काम घेऊन आलेलो आहे तुमच्या दारापर्यंत तुम्हाला दिलेलं आहे ते तुम्ही वाचायचं आहे आणि तुम्ही ठरवायचं आहे की येणाऱ्या दोन तारखेला सगळे उमेदवार तुमच्या समोर आहेत पुढचे उमेदवार तुमच्या समोर आहेत तुम्ही घरात बसून तुलना करा प्रत्येकाच्या मनात निर्धार झालेला आहे मला माहीत आहे कारण या प्रभात क्रमांक सहा आणि पाचमध्ये फिरताना एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद होता की तुम्ही सगळे मिळून घरातून बाहेर पडून अगदी सगळ्यांना प्रोत्साहित करत होता की मतदान करा काँग्रेसला रासपाला मतदान करा अहो मी सुद्धा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार बाळासाहेब आपण मला मार्केट कमिटीचे सभापती म्हणून काम करायची संधी दिली तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही मार्केट कमिटीचं काम करायला आलो आता पावणे तीन वर्ष झालं काम करतोय परंतु तरी सुद्धा आम्ही तुमच्याकडे उमेदवारी मागितली आपणही माझ्या उमेदवारी माझ्या पात्रतेवर विश्वास ठेवला आणि मला उमेदवारी दिली बाळासाहेब या जत शहरामध्ये मी जरी तीन पिढ्याचा माझा राजकीय आणि सामाजिक कार्याचा वारसा जरी असला तरी त्यांच्या विचाराचा कार्यकर्ता म्हणूनच राहिलेलो आहे मी वयाच्या पंधराव्या वर्षापासून विद्यार्थी दशेपासून आदरणीय स्वर्गीय अशोकदाच्या विचाराचा वारसाच चालवत आलेलो आहे फक्त त्यांचा हाडाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे कारण माझं सगळं बालपण अगदी शालेय जीवन कॉलेजचं जीवन महाविद्यालयीन जीवन सगळं इथं गेलेलं आहे मी लवट्या डॉक्टरांच्या घरात त्यांच्या चिरंजीवावर इथं सगळं माझ्या घरात बालपण गेलेलं आहे रियाज इथं माझा मित्र आहे त्याच्या घरात बालपण गेलेलं आहे इम्तियाज महाजच्या घरात माझं बालपण गेलेलं आहे तिथं परवा पण सांगितलं मी सतीश शाळेच्या घरात माझं बालपण गेलेलं आहे मला इथले प्रश्न माहीत आहे तो लहानपणापासून मी सगळ्यांच्याच वावरलेलो आहे गल्ली बोळातून मी सायकल घेऊन फिरलेलो आहे मी मोटरसायकलवर फिरलेलो आहे सगळीकडे फिरत होतो मला इथली सगळ्या लोकांची मानसिकता माहित आहे इथं कधीही जात येत नव्हती परंतु या गेल्या विधानसभेच्या निवडणुकापासून आपल्या इथं सगळ्यांच्या मध्ये जात पेरली गेलेली आहे ते डोक्यातून काढा आपण सगळ्यांचं ग्राम देवक चिंगी आहे चिनगी बादशाला सर्व जाती धर्माचे लोक जातो आपण आज देवीच्या यात्रेला सर्व जाती धर्माचे लोक जातो आपण अभिमानाने सांगावं लागते की आम्ही गुन्ह्या गोविंदाने चांगलं राहतोय आमच्याकडे भलं खाय प्यायला कमी आहे परंतु आमच्या डोक्यात हे भूत नाही आहे तुम्ही अजूनही पेरू नका अरे विकास कामावर बोला शंभर टक्के तुम्ही विजन मांडले मांडा आमचं विजन पण आम्ही मांडलेलं आहे परंतु शाश्वत आहे जे करू शकतो ते आहे आमदारांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या आता एक गोष्ट जाता जाता तुम्हाला आठवण करून देतो मागच्या वेळेस देवीची यात्रा झाली त्यावेळेस ते आमदार होते एक पालखी मार्ग आहे जतमधून जाणारा जो मारुती मंदिर पासून पाटील मळ्यापासून तो देवीला जातो आमदार साहेबांनी फार चांगलं अगदी त्या मंदिराजवळ गाड्या लावल्या आणि आमदार साहेब म्हणले हा पालखी मार्ग मला बघायचा आहे आणि सगळ्या अधिकारी प्रशासकीय कार्यकर्मचारी घेऊन त्या पालखी मार्ग मार्गावरून मार्ग, मार्ग पायस होऊन त्या मंदिरापर्यंत गेले आणि म्हणले पुढच्या यात्रेपर्यंत पुढच्या यात्रेपर्यंत हा सगळा रस्ता मी करतो पालखी मार्ग करून दाखवतो म्हणून सांगितला हा शब्द तुम्हीच दिला होता आत्ता येणाऱ्या पंधरा तारखेला ये देवीची यात्रे आहे करून दाखवा करून दाखवा होणार नाही हसवे आश्वासन देऊ नका देवाला तर फसवू नका आमची श्रद्धा आहे हो आमची श्रद्धा आहे आमच्या श्रद्धा मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठंतरी माझ्यासाठी जागा असेल तिथं जाऊन विचार करा मनाच्या कोपऱ्यातून त्या जागेला मोकळं करा आणि येणाऱ्या रे दोन तारखेला मला असू दे किंवा माझ्याबरोबर उभ्या असणाऱ्या सर्व उमेदवारांना असू दे हात असू दे कपशी असू दे काँग्रेस आणि रासपा आघाडीच्या या सर्व उमेदवारांना विजयी करा मी सगळ्यांना विनंती करतो खरखर विचार करून विचार कर मतदान करा आणि विजयी करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद